नमस्कार, आज आपल्याला या व्हिडिओमध्ये शेअर बाजार हा खाली आहे, पण शेअर बाजार खाली असताना आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे व कोणकोणते नियम व कोणत्या काळजीची कोणते तारतम्य व्यवस्थित पाळलं पाहिजे नियम वगैरे याची आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती घ्यायची आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला बेसिक मराठीमधून माहिती या चॅनलवर मिळत जाईल व कोणती काळजी घेतला पाहिजे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये आता पाहायचं आहे. आता शेअर बाजार खाली आल्यानंतर तुम्ही काय करावे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आज बघायचं आहे. शेअर बाजारातील घसरणीला आता शांत आणि धोरणात्मक मानसिक तोंडे देणे आवश्यक आहे. येथे काही पावले आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यायचं आहे. पहिला मुद्दा आहे, शांत राहा आणि भावनिक प्रतिक्रिया टाळा. जेव्हा शेअर बाजार खाली येतो तेव्हा गुंतवणुकीची सामान्यतः प्रतिक्रिया म्हणजे घाबरून त्यांची स्थिती विकण्याचा विचार करणे. बाजार चिंतेने भरलेला असताना अधिक तोटा होऊ नये अशी इच्छा नसणे ही एक सामान्य प्रतिक्रिया आहे. बाजारातील मंदी दरम्यान अस्वस्थ वाटणे स्वाभाविक आहे, परंतु भीती किंवा घाबरून न जाण्याचा आधारित अवेगपूर्ण निर्णय घेतल्याने मोठे नुकसान होऊन अशा काळात सर्वोत्तम रणनीती म्हणजे तुमची स्थिती टिकून ठेवणे, टिकून राहणे हे महत्त्वाचं आहे. अशा काळात सर्वोत्तम रणनीती म्हणजे तुमची स्थिती टिकून ठेवणे. जर एखादी शेअर तोट्याच्या स्थितीत असला तरी तो अखेरीस सावरेल. तुमची सर्व गुंतवणूक घाईघाईने विकण्यासारख्या भावनिक प्रतिक्रिया या टाळल्या पाहिजेत. बाजारातील घसरण सहसा काही दिवसांपेक्षा जास्त काळ टिकत नाही आणि जर यशस्वीरित्या संयम बाळगला तर तुमची स्थिती ही टिकून ठेवली तर तुम्ही काही महिन्यात तुमची गुंतवणूक ही परत मिळवू शकते. म्हणजे आहे ती गुंतवणूक तर झालेला लॉस तर भरून निघतोच, पण शेअर बाजार मंदीमधून जर प्रॉफिटमध्ये गेला तर त्या ठिकाणी आहे ते प्रॉफिट भरून निघाल्याच्या नंतर आहे त्या किमतीपेक्षा जास्त फायदा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शेअर बाजारामध्ये होत असतो. आणि कोणतेही भावनिक निर्णय न घेता व्यवस्थित शेअरमध्ये आहे त्या कंपनीमध्ये विश्वास ठेवून त्या ठिकाणी टिकून राहणं हे महत्त्वाचं आहे. आता दुसरा मुद्दा आहे, तुमच्या पोर्टफोलिओचा आढावा घेणं हे महत्त्वाचं आहे. पोर्टफोलिओचा मंदीच्या काळात कोणत्या कंपन्या कशा आहेत हा आढावा घेणं महत्त्वाचं आहे. आता तुमच्या गुंतवणूक पोर्टफोलिओकडे बारकाईनं लक्ष द्या. मंदीमुळे सर्वात जास्त प्रभावित झालेले क्षेत्र आणि वैयक्तिक स्टॉकचे मूल्यांकन करा. तुमचा सुरुवातीचा गुंतवणूक प्रबंध अजूनही खरा आहे का किंवा का संयोजन आवश्यक आहे याचा विचार हा केला पाहिजे. आपण ज्या लक्ष गुंतवणुकीचं काय लक्ष ठरवून आपण गुंतवणूक केलेली होती, कोणत्या सेक्टरमधली गुंतवणूक केली होती, ते स्टॉकचं मूल्यांकन करणं महत्त्वाचं आहे. स्टॉकचा PE काय आहे, आपण घेतलेल्या किमतीपासून स्टॉक ओव्हर व्हॅल्यू झालेला आहे का, कशा पद्धतीने स्टॉकचं सध्या मूल्यांकन काय चालू आहे, सर्व माहिती वेळोवेळी पोर्टफोलिओची तपासणं, चेक करणं हे महत्त्वाचं आहे.
तिसरा मुद्दा आहे विविधीकरण हे महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी हा पण मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे गुंतवणूक करत असताना. शेअर बाजारातील घसरणीमुळे होणाऱ्या किमतीतील तीव्र बदलांचा चांगल्या प्रकारे व वैविध्यपूर्ण पोर्टफोलिओची शक्यताही कमी असते. जोखीम कमी करण्यासाठी तुमची गुंतवणूक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, उद्योगामध्ये आणि मालमत्ता वर्गामध्ये पसरलेली आहे याची खात्री करा. शेअर बाजार कोसळला तरीही सर्व क्षेत्रावर समान परिणाम होण्याची शक्यताही कमी असते. जर तुमचा पोर्टफोलिओ वैविध्यपूर्ण म्हणजे डायव्हर्सिफाईड असेल आणि मालमत्ता वेगवेगळ्या वर्गामध्ये आणि क्षेत्रामध्ये पसरलेली असेल तर किंमत घसरण्याचा धोका अधिक प्रभावी कमी करण्यास मदत होते. यामुळे तुम्ही शांत राहण्यास आणि अस्थिरतेवर मात करण्यासही मदत होऊ शकते. कारण पोर्टफोलिओचं डायव्हर्सिफिकेशन हे वेगवेगळ्या सेक्टरमध्ये असल्यामुळे जे काय आपल्याला तोटा होतो मंदीच्या काळात, हा तोटा कमी प्रमाणामध्ये होतो. कारण मंदी आल्यानंतर हे प्रत्येक सेक्टरमध्ये त्याच स्पीडनं मंदी येत नाही, तर मंदी आल्यानंतर एखाद्या विशिष्ट क्षेत्राला मोठ्या प्रमाणात धोका होतो, तर काही सेक्टर चांगल्या पद्धतीने परफॉर्म करत असतात, त्यांच्यामध्येही मंदी येते पण कमी प्रमाणात मंदीमध्ये पडत असतात. आता जर समजा एखाद्या मंदीमध्ये ॲक्टो सेक्टरमध्ये मंदी आली तर IT sector चांगल्या पद्धतीनं काम करू शकतं, बँकिंग सेक्टर चांगल्या पद्धतीनं काम करू शकतं, पण सर्व सेक्टरमध्ये एकदाच मंदी येणं हे अशक्य असतं, कमी प्रमाणात होतं असं. त्यामुळे पोर्टफोलिओचं डायव्हर्सिफिकेशन वेगवेगळ्या स्टॉकमध्ये, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये पैसे टाकल्यानंतर हा लॉस कमी होतो पोर्टफोलिओमध्ये. आता चौथा मुद्दा आहे दीर्घकालीन लक्षावर म्हणजे लाँग टर्मसाठी गुंतवणूक करणं हे महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा की गुंतवणूक हा दीर्घकालीन प्रयत्न आहे. बाजारातील मंदी बहुतेकदा तात्पुरती असते आणि इतिहासाने हे दाखवून दिलं आहे की बाजार कालांतराने सावरतात. अल्पकालीन चढउतारापेक्षा तुमच्या दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. यशस्वी व्यापाऱ्याचे एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे ते बाजार कोसळला तरीही गुंतवणूक करत राहतात आणि नफा मिळवण्यासाठी संयमाने पुनर्प्राप्तीचे वाट पाहत असतात. आता यशस्वी गुंतवणूकदाराच्या या ठिकाणी सांगितलेलं आहे की यशस्वी गुंतवणूकदार काय करतात, तर बाजार पडल्यानंतरही त्यांची गुंतवणूक चालू ठेवतात आणि गुंतवणूक ही करण्यावर त्यांचं लक्ष असतं. आता काही जण बाजार पडत आहे म्हणून म्युच्युअल फंडची सुद्धा SIP चालू असलेली बंद करत असतात. अशा SIP बंद केल्यामुळं त्यांना मार्केट खाली आणल्यानंतर चांगला फायदा मिळायचा, तो फायद्यापासून ते तोंड फिरवतात. त्यामुळे SIP गुंतवणूकदारांनी जर चालू असली तर कोणीही बंद करू नये सध्याच्या मार्केटच्या मंदीमध्ये चालू असेल तर.
पाचवा मुद्दा आहे की आवश्यक असल्यास पुनर्संतुलन केलं पाहिजे. आता या ठिकाणी आपल्याला सांगितण्यात आलेलं आहे की आता काय बघायचं आहे, बाजारातील मंदीमुळे तुमचा मालमत्ता वाटप तुमच्या उद्दिष्टापेक्षा वेगळे होऊ शकते. किमतीतील चढ उतारानुसार तुमचा portfolio कसा सुधारावायचा हे समजून घेण्यासाठी बाजाराचे सतत निरीक्षण करणं हे महत्त्वाचं आहे. चांगली कामगिरी करणाऱ्या काही गुंतवणूक विकून आणि ज्या गुंतवणुकीमध्ये घट झाली आहे त्यांना निधी वाटून तुमचा पोर्टफोलिओचे संतुलन करण्याचा विचार करा. यामुळे शेअर बाजारातील घसरणीचा परिणाम स्थिर होण्यास मदत होईल आणि बाजारात पुन्हा प्रवेश करण्याच्या संधीचे शांतपणे मूल्यांकन करण्यास मदत होईल. आता आपल्याला ज्या ठिकाणी जे जे किमती चढ उतारानुसार portfolio सुधरवून घेणं हे महत्त्वाचं आहे. आता जर या ठिकाणी सांगितलं आहे बाजाराचे सतत निरीक्षण करणं हे महत्त्वाचं आहे, कारण आपण मार्केटमध्ये काम करत असताना लाँग टर्म ही गुंतवणूक असेल तर आपल्या पोर्टफोलिओमध्ये काय चालू आहे, कोणते शेअर्स चांगली कामगिरी करत आहेत किंवा काय कोणत्या शेअर्समध्ये मंदी आहे, कोणत्या सेक्टरमध्ये मंदी आहे, कोणते शेअर्स घेतलेल्या कंपन्या काय करत आहेत हे वेळोवेळी बघणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर सहावा पॉईंट या ठिकाणी आहे, आर्थिक शेअर्स खरेदी करा. आपण चर्चा केलेली सर्व गोष्टींपेक्षा हा सल्ला उलट वाटत असला तरी जर तुम्ही तुमच्या बाजारात प्रवेशावेळी योग्यरित्या घेतली तर त्या प्रवेश हा योग्य वेळी एंट्री घेतली तर मोठा नफा मिळवू शकतो. एकूण शेअर बाजारातील किमती घसरत असताना ज्या कंपनीचे शेअर्स जास्त मूल्यवान आहेत त्या कंपनीचे शेअर्स देखील घसरू शकतात. हे एक अनोखे खरेदी संधी सादर करते, तुम्हाला जर अधिक शेअर्स खरेदी करण्यास सक्षम करू शकते. किंमत उलटणे अनिश्चित असल्याने एकाच वेळी शेअर्स खरेदी करण्याऐवजी नियमितपणे शेअर्स खरेदी करणे हा एक लोकप्रिय रणनीती आहे. आदर्शाप्रमाणे कंपन्या निवडल्या पाहिजेत. <clears throat> ऐतिहासिक मजबूती, मूलभूत तत्त्वे आणि आर्थिक स्थिती आहे, कारण त्यांच्याकडे लवकर पुनर्प्राप्ती शक्य असते. तर या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की अधिक शेअर्स खरेदी करण्यासाठी आपण बाजारामध्ये एक योग्य वेळी एंट्री घेणं महत्त्वाचं आहे. आता जर समजा एखादी वेळेस मंदी चालू असली तर बाजारामध्ये एंट्री घेणं हे अतिशय सुपीक काळ आहे, अतिशय महत्त्वाचा काळ आहे या ठिकाणी एंट्री घेणं म्हणजे. आता बरेच गुंतवणूकदार काय करतात, ज्यावेळेस मार्केट वर चाललं, शेअर बाजारामध्ये तेजी आली, बरेच जण पैसा बरेच कमवायला चालू केले, अशा वेळी ज्यावेळेस शेअर बाजार हा चढ पीकवर असतो व्हॅल्युएशन, त्यावेळेस एंट्री करतात बरेच जण. त्यावेळेस एंट्री केल्यानंतर हा प्रॉफिट कमी होतो जर झाला तरी. आणि ज्यावेळेस मार्केट खाली असताना ज्यांनी मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी सुरुवात केलेली या लेवलला त्यांना फायदा मोठ्या प्रमाणात होतो, कारण ही पूर्ण तर लॉस भरून निघतोच, पण या ठिकाणाहून वर जाताना बराच फायदासुद्धा मोठ्या प्रमाणात होत राहतो. त्यामुळे योग्य लेवलला योग्य शेअर्ससुद्धा असंच आहे, शेअर्सलासुद्धा योग्य वेळी योग्य व्हॅल्युएशनला एंट्री घेणं हे महत्त्वाचं आहे. आता भारतातील शेअर बाजार घसरण्याचे या ठिकाणी ऐतिहासिक उदाहरणं बघितले तर भरपूर आहेत.
आता इतिहासातील सर्वात मोठी घसरण ही 1992मध्ये झाली, कारण बाजारात सिक्युरिटीज आणि इक्विटी मार्केटमध्ये फेरफार करणाऱ्या दूरगामी घोटाळ्याचा फटका बसलेला होता. त्यानंतर 2015ला 2015-16 सेन्सेक्स 2016ला जी काय नोटाबंदी झालेली होती त्या ठिकाणी पण बऱ्यापैकी झटका मार्केटला हा बसलेलाच होता. मित्रांनो, जर माहिती आवडली असेल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आणि अशाच बेसिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या जे काही शेअर मार्केटमध्ये नवीन काम करणारे मित्र आहेत, नवीन आत्ता मार्केटमधची माहिती घेत आहेत, अशा मित्रांना हा आपला व्हिडिओ नक्की शेअर करा. कारण या शेअरमुळे जे काही नवीन गुंतवणूकदार आहे त्यांना माहिती वगैरे व्यवस्थित नसते आणि ती काहीतरी वेगळ्या स्टॉकमध्ये घेऊन ठेवतात किंवा फ्युचर ऑप्शनमध्ये करण्याकडे भर देतात, यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्यामुळे हा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा चांगली वेळ आहे. ती सर्व डिटेल्स अभ्यास वगैरे करून आपण स्वतः गुंतवणूक केली पाहिजे, ना की कोणाचा सल्ला घेऊन. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि शेअर मार्केटच्या बेसिक माहिती शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.